सर्वांना नमस्कार. रॉयल शेतकरी या कथेचा 56वा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा. शिवम प्रिया, शिवम आणि प्रिया. शिवम प्रियाला मनवण्याचा प्रयत्न करत होता, पण आपल्याला माहीत आहे की प्रिया त्याच्यावर खूप वेळ नाराज राहत नाही म्हणून आणि खूप वेळ चिडतही नाही. पण त्याला तिला मनवण्यासाठी खूप सारे कष्टही घ्यावे लागत नाही, कारण तिचा राग लटका असतो. त्याने सॉरी म्हटले, चूक कबूल केली की प्रिया लगेच माफ करते आणि त्याच्या रंगात रंगते, हो ना? खरंच जर प्रत्येक पुरुष आपल्या चुकीची कबुली करून आपल्या आवडत्या स्त्रीची किंवा बायकोची माफी मागायला न लाजणारा असता तर या जगात सगळ्यांच्या संसारात चूक असतं ना, हो ना? तर अतुलचा फोन उचलला तरी प्रियाने त्याला न बोलू देता त्याला स्वतःकडे ओढून त्याच्या तोंडात तोंड घातले होते. पण तो पण काही कमी नव्हता. स्वतःला उचलून घेतले आणि म्हणाला, मला तर झालेले रात्रीचे सगळे नुकसान भरून काढायचे आहे. तशी ती म्हणाली, हो नको ना, उपवास आहे बरं का, तुम्ही असं काही करणार नाही काय? तो म्हणाला, अगं काय हे, चक्क तू तुझ्या महादेवाला प्रसन्न करणार नाही का? ती म्हणाली, अहो आधी खाली सोडा, नाहीतर आहे दिले ना ते पण नाही देणार आणि ते पण नाही मिळणार काय, आणि हात पण नाही लावू देणार, कळलं काय? तसं तो तिला खाली सोडून देत म्हणला, काय बाबा नुसती धमकी देतेस मला, मला तर आता ना घरी नाही थांबावं वाटत आहे. ती म्हणली, अहो काय काय असं म्हणता, मी किती वेळ रात्री तुमची वाट पाहिली पाहिली की नाही, तुम्ही आलात उशिरा, त्याचं पण मला काही वाटलं नाही, पण तुम्ही घेऊन आलात. तो म्हणाला, अगं त्यासाठी सॉरी म्हणालो मी, अजून काही शिक्षा असेल तर सांग, मी ती पण पूर्ण करेल. ती म्हणाली, बरं मी किचनमध्ये काम करते ना, तेव्हा तुम्ही माझ्यापाशी बसा ना, आपण थोड्या गप्पा मारूया, म्हणजे काम पण होईल, चालतंय का? तो म्हणाला, अगं पण मला खूप बोर होतं असं रिकामं बसलं की. ती म्हणाली, बरं तुम्हाला हवं ते करा, पण इथे बसा ना प्लीज. तो म्हणाला, बरं पण तू अजिबात कसलीच चिडचिड करणार नाही ना माझ्यावर?
ती काम करायला लागली. तसं त्याने तिचे खाली केस सोडून क्लचर स्वतःच्या शर्टला लावला. ती म्हणाली, अहो खूप गरम होतं ना म्हणून वर बांधले होते, घाम पण येतो ना म्हणून वर बांधले होते केस. तो म्हणला, पण मला घाम येतो ना तुला पाहून, त्याचं काय? तसं ती खूपच हात भरभर चालवत काम करत होती. सगळे काम झाले होते, वेपर्स तळायचे राहिले होते बाकी. ती म्हणाली, अहो वरचा डब्बा काढून द्या ना. तो म्हणाला, मी का काढू, तूच काढ. ती म्हणाली, अहो माझे हात नाही ना तिथपर्यंत जात. तसं ती बोलतच होती तेच त्याने तिला पुन्हा उचलून घेतले आणि हो घेतो डब्बा. तसं ती डब्बा घेऊन म्हणली, अहो काय हो, तुम्ही मला असं किती वर्ष उचलून घेणार? तसं ती तिला स्वतःच्या छातीवर टेकून म्हणला, तू आता मी जेव्हा कामात गुंतेल ना डेअरी फार्मच्या, तेव्हा तुला साधं उचलायला पण काय, तुला एक किस घ्यायला पण खूप वेळ मिळणार नाही माझ्याकडे, आणि ते पण लवकरच. आणि हो, तुला उचलण्याऐवजी ना दुधाची केंड उचलावं लागतील मला, त्यामुळे आता वेळ आहे ना तुझे लाड करायला तर करून घे, परत तुला मला एक शब्दही वेळेच्या बाबतीत बोलता येणार नाही बरं का. तसं तिने वेपर्स तळले. ती म्हणाली, हो जमेल, पण घरी तरी याल ना. तो म्हणाला, हो पण खूप उशीर होत जाईल गं, जवळपास रोज रात्रीचे 11 11:30 वाजत जातील. ती म्हणाली, बरं मी वाट पाहेल ना, मी वाट पाहत जाईल, हे घ्या वेपर्स खा. तसं तो म्हणाला, दे. ती म्हणाली, असं नाही हं. असं म्हणून तिने तिच्या नाजूक ओठात वेपर्स पकडून तोंड त्याच्याकडे केले. तो म्हणाला, अरे बापरे, मला जर माहिती असतं ना की उशिरा घरी आल्यावर सुद्धा प्रेम करणारी बायको अशी रात्रीची कसर भरून काढते, तर मग काय, आता मला कसलंच टेन्शन नाही बाबा, उशीर झाला तरी. असं म्हणून तो ते खाण्यासाठी तिच्या ओठांकडे ओठ घेऊन गेला. पण काय, तिने त्याला फसवलं आणि वेफर्स खाऊन घेतले आणि खूप हसली. ती म्हणाली, कसं बद्दू बनवलं? तसं तो म्हणला, बरं असं करणार का आता मग? त्याने तिचे दोन्ही हात पकडून स्वतःच्या तोंडात वेफर्स पकडून तिला भिंतीवर दाबत म्हणला, आता तू खाणार चल. तसं ती म्हणली, ती म्हणाली, नाही हो. पण तो थोडीच तिचं ऐकणार होता. आणि त्याने पुन्हा तिच्या तोंडात तोंड घातले. वेपर्स तिने खाल्ला, पण शिवमने तिचे ओठ खूप वेळ सोडलेच नाही. तसं त्याने हात सोडून तिच्या केसात हात घातला तर तिला आता काही करताच येईना. तसं तो बाजूला होत म्हणला, आता फसवणार का? तसं ती ओठ पुसत म्हणली, हो फसवणार, काय करणार? आणि बाहेर निघून गेली त्याला चिडून. तसं तो म्हणला, तुला तर ना संध्याकाळी बघतो. आणि तो पण वेफर्स खात खात रूममध्ये गेला आणि कोणाला तरी फोन करून म्हणला, बरं झाले असतील तयार तर आबासाहेब आले आहेत, त्यांच्यापाशी द्या. आता काय बरं सांगितले असेल त्याने फोनवर? तर ते होते एका बायकोसाठी प्रत्येक सणाला तिच्या आवडीचे गजरे. काही वेळाने सगळे घरी आले. घरी शिवपूजनाची तयारी झाली. गावात सगळ्यांना आमंत्रण दिले होते. तिचे मम्मी पप्पा पण आले होते. तिच्या घरात ती ठीक झाल्यापासून पहिलेच एवढे मोठे कार्य होते. मग त्यांनी तर सगळ्यांसाठी भेटवस्तू, पोशाख पण आणला होता. अस्मिला पण शिवम स्वतः घेऊन आला होता. आता मित्रांच्या घरात कार्य म्हणल्यावर रॉयल टोळी येणार नाही असे होणारच नाही ना. मग काय, खूप छान तयारी केली होती प्रियाने. प्रियाचं खूपच कौतुक होत होते सगळीकडून. तसे आबासाहेब म्हणाले, मग सुनबाई पाटलीबाईंची आहे ना? तसे चैतन्याचे बाबा म्हणाले, मग तुमची कोण आहे हो? ते म्हणाले, अरे माझी तर लाडूबाई आहे. तसं सगळे म्हणाले, खरंच सासरा असावं ना, तर जिथं सून नाही तर मुलगी म्हणून सांभाळता तुम्ही, ते तुमच्यासारखं. आबासाहेब म्हणाले, बरं राम, एक गोष्ट बोलू का? चैतन्याच्या बाबांना म्हणाले. ते म्हणाले, हो बोल ना, आपण तर मित्र आहोत, विचारतोस का? ते म्हणाले, बरं आम्ही तुमच्या मुलाचा हात आमच्या मुलीसाठी मागत आहे, देणार का? ते म्हणाले, अरे मी भाग्य समजेल तुझी मुलगी आमच्या घरची लक्ष्मी होईल तर, पण मुलांना पण विचारायला पाहिजे ना. तसे आबासाहेब म्हणाले, ते आमचे राजे आणि सुनबाई पाहतील, तुझं आणि वहिनीचा काय निरोप आहे ते तरी कळव. तसं शिवपूजनाचा मुहूर्त चालू होत आला. शिवमप्रिया यांच्या हाताने अभिषेक होत होता आजचा. तो झाला आणि दोघांनी जोडीने सर्वांचा आशीर्वाद घेतला. पण सगळ्यांनी तोच आशीर्वाद दिला जो सकाळी दिला होता.
सगळ्यांना प्रसाद देऊन झाला. पण महादेवाचे कार्य आणि भांग नसेल असे होतच होते का? नाही. पण शिवमने ठरवले होते की आज कुठलीही चुकी करायची नाही म्हणून. तसे गावातले आसपासचे मंडळी घरी गेले. आता होते फक्त घरचे आणि मेंबर रॉयल टोळीचे. पण अतुलने आज चैतन्याला भांगाच्या गोळ्या आणायला सांगितल्या होत्या. तसं तो अजून आलाही नव्हता. पूजन झाले पण तरीही नव्हता. पण आज अस्मी खूप वेळ तो कुठे आहे ती शोधत होती. पण कुणाला विचारण्याची हिंमत होत नव्हती. तसं तिची ही तळमळ ओळखून शिवम तिच्याजवळ जाऊन खांद्यावर हात ठेवून म्हणला, काय गं, कुठे आहे, दिसला का? तशी ती कोण आहे हे न पाहता म्हणाली, नाही ना, तो कडू कांदा आलाच नाही वाटतं आज. कुठे गेला कुणास ठाऊक, की दादाने आमंत्रण दिलं नाही काय माहीत. तो म्हणाला, अगं परीक्षेला गेला आहे, तुला नाही सांगितलं ना? तशी ती मागे पाहत म्हणाली, दादा तू, सॉरी, तू कुणाविषयी विचारले आणि कुणाविषयी सांगितले? शिव म्हणला, अगं तोच तुझा कडू कांदा जो त्या दिवशी माझ्या हाताने फुटता फुटता वाचला. ती म्हणाली, सॉरी ना दादा, मी तेव्हापासून फोन पण नाही केला. हवं तर बघ, घे फोन, तू बघ. शिव म्हणला, अरे देवा, प्रिया इकडे ये गं. आणि ती आली. तसं तो तिच्या पण खांद्यावर हात ठेवून म्हणला, बघ ना, ह्याच्यासाठी चैतन्याचा हात मागितला होता, पण हिला नाही पाहिजे म्हणते. काय करायचं गं? चल त्याच्या बाबांना तूच आता नकार दे, कारण माझी तर हिंमत नाही रे नाही आहे म्हणायची. तसं अस्मी म्हणाली, ए दादा, मला तो हवा आहे. तसे दोघे पण हसले. तसे अस्मी लाजून दोघांच्या मिठीत शिरले. तेवढ्यात चैतन्य पण आला भांगाच्या गोळ्या घेऊन. तसे रॉयल टोळी होती. सगळे म्हणाले, आधी शिवमला विचारूया. पण त्याला विचारले आणि त्याने नकार दिला आणि त्या सगळ्या फेकून द्यायला सांगितल्या. तसं ते त्याने खिडकीतून फेकून दिल्या, पण त्यातली एक गोळी फळाच्या ज्यूसमध्ये पडली. ते तिथेच होते आणि खाली. तसं सगळी मंडळी गप्पा मारत होते. पण अजून प्रियाने काहीच खाल्ले नव्हते. सकाळी फक्त ते वेपर्स खाल्ले होते बास. पण ती खूप थकली होती आज. तसं ती सगळ्यांसोबत असतानाच अचानक तिला चक्कर आली. सगळे खूप गडबडले. तर शिवम तिला उचलून सोफ्यावर ठेवून तिचे हात चोळत होता.
आणि अस्मी पळत जाऊन पाणी घेऊन आली. तर जान्हवी तो ज्यूसचा ग्लास, ती गोळी पडली होती तो घेऊन आली. तसं आईसाहेब ती पाणी तिच्या चेहऱ्यावर शिंपडून तिला थोडी शुद्ध आली. तसं ती म्हणाली, जान्हवी म्हणाली, शिवमभाऊजी हे ज्यूस पाजा म्हणजे बरं वाटेल तिला. त्याने ते तिच्या तोंडाला लावलं तसं ते पिलं. मग आईसाहेब म्हणाल्या, अहो काय हे सुनबाई, आमच्या सगळ्यांवर लक्ष दिले पण तुमचं काय? आणि त्यांनी परत सगळ्यांसमोर शिवमचा कान पकडून म्हणाले, काय हो राजे, तुम्ही होता ना दिवसभर घरी, पण गजरे आणायला सांगितले त्यांचे, पण त्यांनी काही खाल्ले की नाही हे नाही बघितलं. तो म्हणाला, चुकी झाली आईसाहेब, तुमच्या सुनबाई खूपच नाजूक, खूपच जास्त नाजूक आहेत. मला नव्हते माहिती की त्यांना उपवासाने चक्कर येईल म्हणून. तसं तिची मम्मी तिच्यासाठी जेवण घेऊन आली. तिला त्यांनी ते त्यांच्या हाताने खाऊ घातले. ती म्हणाली, अहो मला तो ज्यूस द्या ना, अजून खूप छान आहे. तसं तिने तो सगळा पिला. सगळे मोठी मंडळी म्हणाले, जा तिला आराम करू दे. आईसाहेब म्हणाल्या, राजे जा त्यांना घेऊन. तसं तो म्हणाला, हो. ती म्हणले, मी ठीक आहे, सगळे गेले की मग करते मी आराम. तसे सगळे म्हणाले, बरं शिवम, अरे खूप रात्र झाली आहे, आम्ही पण निघतो. तो म्हणाला, बाहेरपर्यंत सोडवा येतो. तर प्रिया म्हणाली, थांबा ना मी पण येते. तर आता सगळे गेले गेटच्या बाहेर, पण गेटवर गेल्यावर तिला थंड हवेचे झोके लागले. मग काय, भांगचा ज्यूस त्याचा असर दाखवायला लागला आणि सुरुवात झाली. तो म्हणला, चला राणी सरकार झोपणार ना? पण तिच्या डोळ्यात नशा उतारली होती हे त्याला माहीतच नव्हतं. ती आता गेटला घट्ट धरून ठेवत म्हणली, अहो मला उचलून घ्या ना. तो म्हणला, अगं काय चेष्टा करते, चल गपचूप. ती म्हणली, नाही नाही मला घरात यायचं, मला उचलून घ्या. तो उचलून घेत नव्हता म्हणून ती तिथेच खाली बसली. तो म्हणाला, अगं सगळे आहेत घरात, चल पटकन, काय म्हणतील की पुढच्या पिढीचा पाटील आणि सारखा बायकोला उचलतो. तशी ती रडायला लागली, ते पण हातपाय लांबून, आणि तुम्ही माझ्यावर प्रेम करत नाही असं म्हणाले. तो म्हणाला, अगं काय वेडेपणा आहे, चल पटकन. तशी ती त्याच्या पायावर पकडून तिला खाली बसवत म्हणाली, अहो येते मी, पण आधी एक पप्पी हवी, ते पण आता इथेच. तो पण म्हणला, अगं काय आहे तू, काय घेत.
काय घेतली की काय निर्लज्जपणा लावला आहे तू घेतल्यासारखा. तशी ती जरा डोळ्यांची उघडझाप करत म्हणली, अहो नाही तर तो ज्यूस द्या ना. तो म्हणला, प्रिया हे आता अति होतंय हां, चल पटकन घरात. तशी ती त्याला पायाला पकडून उठायला लागली, तशीच खाली आपटली. तर तो म्हणाला, ए प्रिया थांब मी नेतो उचलून तुला. तसा तो तिला उचलून घेत म्हणाला, आता खुश? ती म्हणली, अहो पण तुम्ही तर पप्पी पण नाही दिली आणि ज्यूस पण नाही. तो म्हणला, आता तोंड बंद करा, खूप पेलेल्या माणसासारखं करते तू आता. तसं ती त्याच्या कानाला चावली. तो म्हणला, अगं काय करते सोड. ती खूपच पेंगट डोळे उघडझाप करत म्हणाली, अहो तुम्ही किती वाईट करता मला, मी काही म्हणते का? तसं तो म्हणला, आपण रूममध्ये गेलो ना मग बोलूया आता, तोंड गप्प ठेव. तरी ती म्हणालीच, मी का गप्प ठेवू, तुम्हीच खूप बोलता. तसं तो म्हणाला, गप्प बस, सगळे बसलेले आहेत, परत काहीतरी विचारतील की उचलून का घेतली म्हणून. पण सगळ्यांनी पाहिले होते, ते तरी काही म्हणाले नाही. तसा तो रूममध्ये आला, तिला बेडवर बसून दार लावायला गेला, पण ती काय एका जागी थांबेना. ती लगेच त्याला पाठीला येऊन चिटकटली. तर पाहूया प्रिया भांगाच्या नशेत काय काय करते. तर जाणून घेऊया पुढील कहाणी पुढील भागामध्ये. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.